विधानसभेमध्ये आज मंत्री shambhuraj desai आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे varun sardesai यांच्यात जोरदार खडाजंगी झाली. या खडाजंगीमध्ये आदित्य ठाकरेंसह ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार आक्रमक झाल्यावर शिंदेंच्या शिवसेनेच्या आमदारांनी सुद्धा जोरदार प्रत्युत्तर दिलं. मुंबईमध्ये वांद्रे परिसरातील संरक्षण खात्याच्या 42 एकर जमिनीवरील झोपडपट्ट्यांच्या पुनर्वसनावर varun sardesai यांनी लक्षवेधी मांडली होती. यावर शंभूराज देसाईंच्या उत्तरावर ठाकरेंचे आमदार चांगलेच आक्रमक झाले. 2019 ते 2022 या काळामध्ये या प्रकरणाचा एकदाही पाठपुरावा केंद्राकडे राज्य सरकारनं केला नाही असं देसाईंनी म्हटल्यावर गदारोळ झाला. शिंदेंचं सरकार आल्यावर 4 वेळा पत्रव्यवहार केला, मात्र पाठपुरावा न करणाऱ्यांची नावं घेतली नाही, मग तुमच्या नाकाला मिरच्या का झोंबल्या असा सवाल देसाईंनी केला. मंत्री सभागृहाची दिशाभूल करत असल्याचा आरोप aaditya thackeray यांनी केला. त्यावर आमची लायकी काढू नका असं म्हणत शंभूराज कडाडले.
सचिवांची पत्र खेळत बसणार. मला टाइम बाउंड उत्तर हे हवं होतं. 2017 पासून या विषयाच्या लक्षवेधी लागतायत. आज परत एकदा या सभागृहात हेच उत्तर मिळालं की आम्ही हे पत्र देऊ, आम्ही ही बैठक घेऊ, आम्ही ते करू. मुख्यमंत्री स्वतः तेच आहेत, त्यांना या प्रश्नाची संपूर्णपणे माहिती आहे. माझा एवढाच, मी पोटतिडकीने केवळ त्याच्या पुनर्विकासासंदर्भात विचारतोय.
प्रश्न घ्या.
माझा पॉइंटेड प्रश्न हा आहे, काही टाइम बाउंड आम्हाला उत्तर मिळू शकेल का की बाबा 6 महिन्यामध्ये, वर्षभरामध्ये आम्ही या जमिनीचं हस्तांतरण हे maharashtra सरकारच्या नावावर करून घेऊ किंवा आम्ही NOC मिळू. मला केवळ टाइम बाउंड उत्तर मिळेल का? बैठक घेऊ आणि आम्ही पत्र घेऊ, हे टाइम बाउंड उत्तर झालं नाही, एवढा माझा प्रश्न आहे.
चला मंत्री महोदय,
सन्माननीय अध्यक्ष महोदय, आता मला याच्यामध्ये अधिक खोलात जायचं नव्हतं, पण जेव्हा आता माझ्याकडं अपुरं ब्रिफिंग आहे, अपुऱ्या ब्रिफिंगमुळं त्यांच्याकडे जेवढं ब्रिफिंग आहे तेवढंच उत्तर देत आहेत. मला नम्रपणानं सांगायचंय, 2019 ते 2022 या अडीच वर्षामध्ये या प्रकरणाचा एकदाही पाठपुरावा तत्कालीन राज्य सरकारनं केंद्राकडं केलेला नाही. ऐका ना, आता काय मी उत्तर देतोय ना, मी उत्तर देतोय. तुम्ही काय म्हणला, तुम्ही काय म्हणला,
उत्तर द्या, शांत बसा. उत्तर घ्या, उत्तर घ्या, उत्तर घ्या.
ह्यांनी काय विचारलं, ह्यांनी काय विचारलं, अरे ह्यांनी काय विचारलं, ह्यांनी काय प्रश्न विचारला?
नाही नाही, उत्तर घ्या. नाही नाही नाही, आदित्यजी, आदित्यजी असं नाही, उत्तर घ्यावं लागेल, उत्तर घ्यावं लागेल, असं नाही.
तर गृहनिर्माण विभागाकडून लक्षवेधीवर उत्तर अपेक्षित असताना शंभूराज देसाईंनी 2019चा विषय काढला. अर्धा तास लक्षवेधी होऊनही उत्तर मिळालंच नाही असं varun sardesaiंनी म्हटलंय.
आमदारांनी हाच प्रश्न विचारला की पुनर्विकास या लोकांचा कधी होणार, जे defense land वर आहे, जे रेल्वे लँडवर आहेत. नुसतं थातूर मातूर उत्तर द्यायचं, हमरातुमरीवर यायचं, 19 ते 22 काय झालं, अरे तुम्ही पण त्याच मंत्रिमंडळात होतात, निर्लज्जपणे काय उत्तर देता तुम्ही असं? मग आमचं तुमचं ह्यावेळी त्यावेळी काढण्याची काय गरज होती? आणि ह्याच्यावरनं आपण पाहतोय सगळे चिडले आणि हा वेलमध्ये आलेले आहेत. पण कुठे ना कुठेतरी सत्ताधारी पक्षातून खास करून एशंशी गटांनी सिरियसनेस दाखवा. जर मुख्यमंत्री महोदय स्वतः येऊन उत्तर देत असतील, लक्षवेधांची उत्तर देत असतील, प्रश्नोत्तराच्या तासात येत असतील, मग एशंशी गट एवढं नॉन सिरियस काय? हे विधान भवन काय त्यांना मजा मस्ती वाटते का, मस्करी वाटते का?
आम्ही येतो ते आमच्या मतदारसंघातले प्रश्न सोडवण्याकरता येतो. माझा सरळ सोपा प्रश्न आहे, मंत्री महोदयांना याच्यामध्ये आम्ही कुठल्या पक्षाचं नाव घेतलेलं, काय केलेलं, आम्हाला उत्तर मिळाली पाहिजेत. प्रत्येक वेळी राजकारण डोळ्यासमोर ठेवून तुम्ही काय केलं, आम्ही काय केलं, 19ला हे झालं ना 22ला हे झालं, हे अपेक्षित नाहीये. छोट्या छोट्या गोष्टीवरनं राडा करायचा, असं हव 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 करून जोर जोरात बोलायचं, याचा काय उपयोग होणार आहे? आज माझा प्रश्न काय आहे, अर्धा तास लक्षवेधी चालली, शेवटी सभागृह तहकूब झालं.